भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
हनुमानाची माहिती. हनुमान हा 7 चिरंजीवांपैकी एक आहे, कारण तो जिवंत आहे असं मानलं जातं. जिथे कुठे रामाची पूजा भजन केलं जातं, रामनाम घेतलं जातं, त्या त्या ठिकाणी हनुमान असतो अशी भक्तांची धारणा आहे. हनुमानाच्या कथा महाभारतातही वाचायला मिळतात. त्यामुळेच तर तो चिरंजीव आहे ही खात्री पटते. द्रौपदी, अर्जुन, भीम, बलराम यांच्यासोबत हनुमानाची भेट झाल्याचे उल्लेख आपल्याला वाचायला मिळतात. हनुमानाची गदा. हनुमान लहान असताना कुबेर देवानं त्याला एक मोठी गदा बक्षीस दिली होती. कुबेर म्हणाले, ही गदा सतत जवळ ठेव. ही गदा घेऊन कुणाशीही लढताना तुला विजय मिळेल. श्री विष्णूंची ही गदा आहे. या गदेला पाहता क्षणी कुणीही मोहित होत, म्हणून या गदेला कौमोदकीची गदा असं म्हणतात. कुबेराने दिलेली गदा हनुमंताच्या डाव्या हातात असते, म्हणून हनुमानाला वामहस्त गदायुक्तम हे नाव देण्यात आलं. या गदेमुळं हनुमंतानं मोठमोठ्या योद्ध्यांना पराभूत केलं. मारुतीची गदा फक्त एक शस्त्र नसून प्रेरणा आणि शक्तीचं द्योतक आहे. हनुमानाची परिक्रमा. एकदा अंजनी मातेनं मारुतीला श्री गणेशाची कथा सांगितली. एकदा सर्व देव एकत्र आले होते, तेव्हा अशी चर्चा झाली की भक्ताने आपल्यापैकी कोणत्या देवाची पूजा प्रथम करावी. सारेजण मिळून कैलास पर्वतावर शंकराकडे गेले. शंकराला सारे काही सांगितले. तेव्हा शंकर म्हणाले, समस्या अवघड आहे. ठीक आहे, आपण एक शर्यत ठेवूया. शर्यत? ती कशी आणि कोणती, असं कुणीतरी विचारलं. सर्व देवांना आपापली वाहनं आहेत. त्या वाहनावर बसून पृथ्वीला प्रदक्षिणा घालून परत यायचं. जो प्रदक्षिणा पूर्ण करून सर्वात आधी परत येईल त्या देवाची पूजा कोणत्याही धार्मिक कार्यात आधी केली जाईल. शंकरानं सांगितलं. सारे देव आपापल्या वाहनावर बसून पृथ्वीकडे निघाले. सर्व देवांमध्ये जबरदस्त चढाओढ लागली. त्यातही कार्तिकेय आणि राजा इंद्र यांच्यामध्ये जोरदार स्पर्धा होत होती. कधी इंद्र पुढं तर कधी कार्तिकेय पुढं. तिकडे कैलास पर्वतावर गणेश शंकर पार्वतीला वंदन करून मूषकावर बसून निघाले. त्यांनी तत्काळ शंकर पार्वतीच्या भोवती 3 प्रदक्षिणा घातल्या. ते पाहून शंकर प्रसन्न झाले.
ते म्हणाले, गणेश, तू आत्ता केलेल्या परिक्रमेतून हे सिद्ध केलंस की आई वडील ब्रह्मांडात सर्वश्रेष्ठ आहेत. तसंच तू हेही सिद्ध केलंस की बुद्धी वापरून केलेलं कार्य शक्तीवर विजय मिळवू शकतं. यानंतर प्रत्येक धार्मिक कार्य करताना प्रथम तुझी पूजा केली जाईल. तसंच भविष्यात जो आपल्या आई वडिलांचा सन्मान करेल त्याला सुख मिळेल. अंजनी मातेनं कथा सांगून संपवली. तेव्हा हनुमान म्हणाला, आई वडील हे या संसारात श्रेष्ठ आहेत. जो आपल्या आई वडिलांची सेवा करतो त्याला सर्वत्र मान मिळतो, हेच खरं. असं म्हणत त्यानं अंजनी देवीला केसरी राजाजवळ नेलं. दोघांच्या हाताला धरून त्यांना सिंहासनावर बसवलं. मारुतीच्या मनात काय आहे हे दोघांनाही समजत नव्हतं. हनुमानाने दोन्ही हात जोडून आई वडिलांना मनोभावे नमस्कार केला. दोघांच्याही भोवती हात जोडून प्रदक्षिणा घातली. पुन्हा त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. तेव्हा केसरीसह अंजनी मातेचे डोळे भरून आले. दोघांनीही मारुतीला आशीर्वाद दिला. मारुतीला शेंदूर का बरं लावतात? हनुमानाची पूजा करताना शेंदूर लावतात, त्यामागं एक कारण आहे. सीता अंघोळ झाल्यावर दररोज कपाळावर शेंदूर लावत असे. हनुमंतानं कारण विचारतात सीता म्हणाली, माझ्या पतीचे श्रीरामाचे आयुष्य वाढावे यासाठी मी कपाळावर शेंदूर लावते.
असे असेल तर प्रभू रामचंद्रांचे आयुष्य वाढवण्यासाठी मी पण माझ्या संपूर्ण शरीराला शेंदूर लावतो.
असं म्हणत मारुतीनं स्वतःच्या शरीराला शेंदूर लावायला सुरुवात केली. तेव्हापासून हनुमंताचे भक्त त्याच्या शरीरावर शेंदूर लावतात. जेव्हा हनुमंत संजीविनी वनस्पतीसह द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना भरतानं बाण मारला तेव्हा हनुमानाच्या पायाला जखम झाली. मारुती रामभक्त आहे हे समजताच भरतानं त्याच्या पायावर तेल आणि शेंदूर लावला होता. मारुती रायाजवळ अनेक चांगले गुण होते. या गुणांमुळं हनुमान सातत्यानं कोणत्याही गोष्टीत यशस्वी होत असे. मारुतीकडे असलेल्या काही चांगल्या गोष्टी म्हणजे एकनिष्ठा, धैर्य, सामर्थ्य, बुद्धिमत्ता, विनम्रता, निस्वार्थता, चिकाटी, निष्कर्ष काढणे इत्यादी.